नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागील आठवड्यात म्हणजेच 25 नोव्हेंबर रोजी देशाचे माहिती व तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी PAN card 2.0ची घोषणा केली आहे आणि त्यासाठी तब्बल 1435 कोटी इतक्या रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. आता या घोषणेमुळे बऱ्याच जणांना काही प्रश्न पडलेले आहेत की हे नवीन 2.0 काय असणार आहे, जर जुने पॅनकार्ड आहे तर ते नवीन करण्याची गरज आहे का? तर या संबंधीच आपण जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरे आज पाहणार आहोत. तर चला तर पाहूया. तर त्यामध्ये सर्वप्रथम जे आहे तर हे PAN card 2.0 ही नवीन घोषणा कशासाठी केलेली आहे याबद्दलची माहिती घेऊया. आता ही घोषणा करताना अश्विनी वैष्णव यांनी सांगितले आहे की जुन्या पॅन कार्डमध्ये सुरक्षेच्या काही त्रुटी होत्या, त्यामुळे आता नवीन पॅन कार्डमध्ये अधिक सुरक्षा प्रोव्हाइड करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच ज्या काही फसवणुकीच्या घटना वाढत होत्या त्यावर आळा बसणार आहे. त्याचबरोबर सध्याची जी पॅन कार्डची टेक्नॉलॉजी आहे ती 15 ते 20 वर्ष जुनी असल्यामुळे त्यात बऱ्याच अडचणी येत होत्या. आता यावर उपाय म्हणून ही नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यात येणार आहे आणि त्यासंबंधीचे नवीन पोर्टल देखील चालू करण्यात येणार आहे, अशी माहिती अश्विनी वैष्णव यांनी दिलेली आहे. त्याबरोबर दुसरा प्रश्न असा की आता PAN card 2.0चे नवीन फीचर्स काय असणार आहेत, त्यात नेमके काय बदल होणार आहेत तेही आपण पाहूया. ह्या पॅन कार्डचं डिजिटलायझेशन करण्यात येणार आहे, म्हणजेच तुम्हाला डिजिटली हे कार्ड वापरायला येणार आहे. फिजिकली हे कार्ड न घेताही तुम्ही डिजिटली हे कार्ड वापरू शकता. ते तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून तुम्ही तुमची कामे करू शकता. त्याचबरोबर या पॅन कार्डमध्ये दुसरा एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे QR code देखील यामध्ये असणार आहे. या QR कोडचे वैशिष्ट्य असे असणार आहे की यामध्ये पॅन कार्ड धारकाची माहिती, क्रमांक याची माहिती असणार आहे. ती स्कॅन करता लगेच तुम्हाला तुमची माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर हे नवीन जे कार्ड असणार आहे ते डायरेक्टली आधार कार्डशी लिंक केले जाणार आहे. तर हे काही महत्त्वाचे बदल यामध्ये असणार आहेत. आता याचा पुढचा प्रश्न असा पडतो की जर सध्या भारतात ऑलरेडी जवळपास 80 कोटी पॅन कार्ड धारक आहेत, आता त्यांनी ह्या नव्या टेक्नॉलॉजीनुसार नवीन अपडेट करायचे आहे की किंवा ते बंधनकारक आहे का? तर तुमचे जुने जर कार्ड असेल तर ते तुम्हाला नव्याने करण्याची गरज नाही. सध्या तरी असे कोणतेही बंधन शासनाकडून टाकण्यात आलेले नाही, त्यामुळे तुम्ही तुमचे जुने कार्ड देखील वापरू शकता. हा, परंतु तुम्ही या कार्डला नवीन टेक्नॉलॉजीनुसार अपडेट करू शकता, जेणेकरून जे काही नवीन नवीन सिक्युरिटी पर्पज असेल किंवा QR code purpose असेल, ज्या काही नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा आहे तो तुम्हाला घेता येईल. आता जर तुम्ही हे कार्ड अपडेट नाही केलं तर त्याचा काही तोटा आहे का? तर नाही, याचा कोणताही तोटा नाही. परंतु जे काही नवीन फीचर्स असणार आहे त्याचा तुम्हाला वापर करता येणार नाही किंवा त्याचा मोबदला तुम्हाला मिळणार नाही. आणि यासाठी जर तुम्हाला अपडेट जरी करायचं असेल तर त्यासाठी जे पोर्टल चालू होणार आहे त्यावरती जाऊन तुम्ही आधार लिंक केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचे पॅन कार्ड हे अपडेट होणार आहे. त्यामुळे PAN card 2.0मुळे जुन्या पॅन कार्ड धारकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याचबरोबर जुने पॅन कार्ड हे कालबाह्य देखील होणार नाही, तेच पॅन कार्ड तुम्ही पुढेही वापरू शकता. फक्त टेक्नॉलॉजीमध्ये फरक, सुरक्षेच्या कारणास्तव हा नवीन 2.0 पॅन याची घोषणा मंत्री महोदय अश्विनी वैष्णव यांनी केलेली आहे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडलीच असेल, तुमच्या शंकांचे देखील निरसन झाले असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.